जे फुटके फाटके आहे ना त्यांचे ध्यान ठेवावं लागते.
हा का?
ब बरं का आली तू
अजून आली तुम्ही?
आदोलीसाठी?
हा.
बरं थांब दोन मिनटं थांब. काकूल बोलावणं पडी. काकू, हो काकू,
अरे देऊन दे बाबा, दे
दिदू आपण मग त्या काय मोजतील आपले कस काय समजी?
मेन लावून टाक त्या त्या चिटकाचं मेन लाव तिथं.
हा मया मेन लावून टाकू का? बर नाही दे आदोली जशी ली चालली तशी परत लय जाऊ, नाही तर ती अक्का पण डोकाने आदोली कट टाकी.
चालेल. चालेल.
लग्न होईल का तुझं?
नाही.
लग्न होईल ना?
नो.
बरं आहे मग.
काय पाहू राहिला रे?
लेकरा ना
काय देखणो?
माल बिकावा मा सांड सोडेल.
हा.
काय कर मन म्हणा मुरी मारी पडले.
बाबा आले बाबा.
आणली बेटा अधुली,
हा बाबा आणली.
दाखव.
चला जेवून घे.
हा काय चमत्कार पहा. मुंजळावती किती हुशार आणि ज्ञानी आहे. अधुली दिली पण त्या अधुलीच्या बुंदाला कंपाळाचं मेण चिटकून दिलं. तिला कल्पना झाली असेल यांच्या घरात शेर जिवारी नाही, काय मोजत असतील.
लाईन आत्ता आले चार किती के
मग असं न करता हे कंपाळाचं मेण चिटकून दिल्यावर मोजतील तो नमुना मला पाहण्यास मिळेल.
चार टक्के करेल नव्हता का फुल? फुल ऐंशी होता.
बेटा
बाबा.
फुल करड
मोजल्या गेल्या मोरा, पण बघ तुझ्या काकुणी कपाळाचं मेण अधुलीला चिटकवले.
जागा नाही तो.
मग असं न करता पाच सुवर्णाच्या मोहरा या मेणाला चिटकून दे आणि अधुली परत करून दे बेटा.
चालेल बाबा. जेवण ना सांग.
अरे कोणी आहे का?
आम्हाला पहिले आदोली तर लिहिली द्या माले. तुले बी काय गाय लाग झालं.
आलं शिपाई जर तुझ्या अधुली.
हो हा लग्न होईल नाही ना
का बरं विचारतोय रे तू?
पोरं कितला आहेत तुला?
वीस.
इथला बद बद काढी टाकत तू.
हा.
बरं आहे मग जाय तू.
दंडा तिकडे गेले इकडे
हा मग धंदा काय लागेल ना तुला एवढा? नाही काकू
अरे
आती ये मेल्या बापरे.
चला हो जेवणाला बसा ना.
नाही आले ना आदोली आदोली त्याले पहिले
अरे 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 अरे
हो म्हणा बापरे, एवढं चम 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 काय कराय नाही काय काय बाई, चाल ना बरं कधी काय झालं आता
चम चम.
अरे माझ्या डोळ्यामध्ये घुसलं बाबा.
ते डोळ्यामध्ये घुस काही
काय? अरे चमकूर, अरे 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 सोन्याच्या मोरा.
आता समजलं मला. नवा सावकारवाडा त्यांनी तुम्हाला दिला, जुना सावकारवाडा त्यांनी घेतला. त्या जुन्या सावकारवाड्यामध्ये तुमच्या सासू सासऱ्याच्या हाताचं धन होतं, धन. हा नुसता शेरज्वारी मागायचा नुसता बहाणा होता. ते धन पचायला पाहिजे म्हणून आता त्यांनी ते धन उकरून काढलं.
अरे मग आपला हिस्सा कशाला सोडायचा? आपला हिस्सा घ्यायला जायचं.
आपला हिस्सा कस काय सोडतो आपण?
आ महाराज, आ बाहेर या हो. इथे या तुम्ही बाहेर. तुम्हाला काय माहिती का इथं गावामध्ये काय चाललं? तुमचं काय चाललं घरामध्ये?
मेरे लगन ने बड़ा दुख देना, मेरे लगन ने बड़ा दुख देना। सुध बुध में सुनाई मेरी नींद चुनाई, मेरा मुश्किल कर दिया देना, बड़ा दुख देना, मेरे लगन ने बड़ा दुख देना। वो दीपक है मैं ज्योति हूँ, वो दीपक है मैं ज्योति हूँ, वो हंसता है मैं रोती। मेरे प्यार की कदर उसे होगी, मगर मुझे चैन पड़ेगा बिना। बड़ा दुख देना, मेरे लगन ने बड़ा दुख देना।
किस लखन की बात करती हो तुम टकली?
लखन लखन लगना के सजन लखन लखन सजना के सजन आ, आ, मेरे लखन ने बड़ा दुख देना, मेरे लखन ने बड़ा दुख देना.
का बोलवलं?
सोन्याच्या मोरा भेटल्या त्यांना, सोन्याच्या मोरा.
सोनीच्या मोरा, सोनीच्या मोरा.
मग सोनीच्या नाही हो, मी तर हाय.
मग <laughs> हा, तू काय आहे?
अहो माझं नाव सोनी ना, तुम्हाला ती माहिती आहे म्हणून तुम्ही माझी बडाई मारता, मला चांगलं वाटत नाही ते.
ओ my,
बाई ती काकुली आधा नकरा कोणी शिकारीले काय ना.
शांतराम गेलो
अरे शिपाई, अरे असं बोलत नको जाऊन तुम्ही.
आम्ही नाचा येतो, आम्ही नाचा, सोम्या नाचा. मी काय म्हणतो, काय चांगलं झालं नाही भो.
अहो तुम्हाला काय माहिती पडलं का? सोन्याचे मोरे भेटले त्यांना.
मी रिकामा कुठून तुला आता तर मला सवय पडते बरं. तुला
अहो तुम्हाला काय समजतं का नाही? मी काय बोलते तुम्हाला?
दिल नाही पडाव आपली पाट्टा किती सवय.
काही सांगता नाही येत भो.
सोन्याचे मोरं भेटले म्हणजे आपला हिस्सा कशाला सोडायचा? आपण आपण पण जायचं सोन्याच्या मोरा घ्यायला.
कुठं कोण सांगितलं तुला?
शिपाईनेच सांगितलं. अरे शिपाई येणार रे.
हो ना, सांग राहिलो ना काकू.
अरे मग सांग ना यांना का सोन्याच्या मोहरा भेटल्या.
त्या पहिले दुखाय जायले काकू जास्त दुखाडा मागे.
अहो तुमचं दुखतं का? तुला दुखायलं असेल बरोबर. मी गेली होती ना माहेरी तवा.
नाही. हा, म- बापरे, म्हणजे काय मी
अरे तुझा भरोसा वाटत नाही मला. अरे मी माहेरी गेले असेल, तुला डबलचा पगार दिला असेल ना, तुनच दुखाडलं. हा ना हो, यांना दुखाडलं ना,
असं का? हा, मला मला काय तू काढून
नाही
तुमचा हात दुखला असेल ना, यांना थोडी ना सोय खाल्ली असेल रात्रभर.
याला मारायला गेलो का? हम्म, जंडिंग चालू होती, जंडिंग. मी काय म्हणतो, कुठं आहे हिस्सा?
हो. अरे काकान घर मोठा काका, मोठा काकान
मी काय म्हणतो, तू ती खोली आहे ना, ती दाबायची दा, ती खाली करून ठेव.
ती कशाला तिकडे एक खोली ना, ती खोली खोलून ठेवते मी.
तिथं फाकफुक फाकफुक चालू आहे, तिथं कशाला जाते?
अहो नका सांगू असं.
तिथं चालू आहे, तिथं नको जाऊ. तिथं गोगरबुवा आहे, गोगरबुवा, गोगरबुवा खराब आहे तिथं.
बरोबर.
तू खोली खोलून आपला ती आपली खोली आहे ना, मी हिस्सा घेऊन येतो.
हा जा तुम्ही.
एक नंबर.
हो.
अरे पंक्ती चालू आहे, जेव वाढून दे त्यांना सर्वांना.
बापरे, या काय कोण वाढून दे? काम तुमलं ते ही सांगायला.
तुला जेवायची अपेक्षा आहे का?
मग माल बी खा ना वाढ अक्का.
अरे वा वा वा, बसून घे बेटा गंगू,
बसतो अक्काचा.
हा गुबाई, ओ गुबाई,
सर्वांना जेव दे ग.
हो गोबाई नाही रे, गंगूबाई.
हा गंगूबाई, लय तर वाढ अक्का.
बस रे शिपाई, बस खाली.
हा
सर्वांना जेव वाढ, शिपाईला पण दे.
वाढ अक्का. काका काका हो, जेवण करल्या तुम्ही?
हो. कोण? अरे राखेल टाक रे जुनावर.
हा
मी डाळ कधी का तुला भाकरी खावाले.
बापरे.
मी दुश्मनाची लात खातो, पण मी सज्जनाचा भात कधी खात नाही.
हा. नाही तसं नाही. हा हा कनी सत्यदेवन्या पूजा आहे.
हा
हा अं, दोन चार दोन चार घास खायला दादा चिटकी जाशात आता या. अं, आवाज म्हणजे आवाज होतो.
मला काही घेणं देणं नाही. हा, मी बिलकुल खाणार बी नाही, मी येणार बी नाही, मी जाणार बी नाही.
हो. नाही, ज्या माणसाने सत्यदेवाच्या प्रसंगाला पाठ दिली त्याचा सत्यानाश होतो.
बरोबर.
उदे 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 उदे.
हा बापरे, सत्यानाश लई जातात नाही. ज्या माणसाने सत्यदेवाच्या.